खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त या मैदानाचे सुंदर असं आयोजन नियोजन केलं. लोकनियुक्त सरपंच आदरणीय सागरभाऊ अभंग यांच्या मार्गदर्शनाखाली आजच्या या ठिकाणी मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून साडेचारशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. प्रथमतः त्या सर्वांचं संयोजकांच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण या मैदानाला उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानात एकूण आठ गाड्या फायनलसाठी पळाल्या. त्यामध्ये आठ नंबरचा मानकरी आठव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्यामलिंग राम राजपूत संभाजीनगर ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्यामलिंग राजपूत संभाजीनगर आणि कृष्णा फॅन्स क्लब संभाजीनगर यांची विक्रमी विक्री आणि शंभूबाजी ग्रुप खडकवासला पलवान निखिल सेठ कोरडे यांची विक्रमी खरेदी कृष्णा आणि त्याच्याबरोबर पळाला ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा तेजा. तेजा आणि कृष्णा आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
खासदार केसरी मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजा तीन सेवा हडपसर मोहिल धुमाळ सुसगाव या गाडीचा सातव्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर, हडपसरकरांचा बावऱ्या आणि त्याच्याबरोबर पळाला मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, सचिन शेठ घरात वर्षवले यांचा सप्तहिंद केसरी बकासूर. बकासूर आणि बावऱ्या आजच्या या खासदार केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी.
खासदार केसरी मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. दिनेश सेठ गायवंड उरणबोरी, जीवन ड्रायव्हर निनाम आणि हॉटेल सत्कार बार सुदूर यांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि सुंदरची सुंदर अशी गाडी पळाली आणि खासदार केसरी किताबासाठी सहाव्या क्रमांकाची मानकरी झाली.
पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. खासदार केसरी मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय जीवनदाई आई प्रसन्न तन्मय संजय घरात या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
यामध्ये घरचा साज पळाला. जय जीवनदाई आई प्रसन्न तन्मय संजय घरात पिंपळास भिवंडी आणि श्रेयस रवींद्र पायके शिंदेवाडी यांचा मल्हार आणि बुलट. मल्हार आणि बुलट घरचा साज खासदार केसरी किताबाचा पंचम क्रमांकाचा मानकरी.
खासदार केसरी मैदानातील चार नंबरचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे.
या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. निसर्ग गार्डन कात्रज पुणे, सुभाष तात्या मांगडे आणि निसर्ग ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय सुनील नाना मांगडे कात्रजकरांचा वजीर आणि त्याच्याबरोबर पळाला गुड्डीरतन म्हात्रे सागाव डोंबिवली, अक्षय राजेंद्रगिरी सातारा आणि अमित पिसाळ करवडीकरांचा भिवघाट एक्सप्रेस वजीर. वजीर वजीरची सुंदर अशी गाडी पळाली आणि ती आजच्या मैदानामध्ये खासदार केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाची मानकरी झाली.
खासदार केसरी मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मान ठरले. तास क्रमांक तीन वर धावली गाडी हिंदवी तुकाराम ढाकणे छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. हिंदवी तुकाराम ढाकणे छत्रपती संभाजीनगर, वाघमोडे साहेब, भगवान सांबरे, राजू शेठ मासाळखेड, पप्पू क्षीरसागर लोणंद आणि विकीबाबा सोड पंधरेकरांचा पिस्तूल आणि त्याच्याबरोबर पळाला जीवन सेठ काळे जोरेवाडीकरांचा अनेक मैदानामध्ये राजासारखा राज करणारा जोरेवाडीकरांचा राजा राजा आणि पिस्तूल आजच्या मैदानातील खासदार केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
खासदार केसरी मैदानातील दोन नंबरचा मान भटकावला. द्वितीय क्रमांकाचे मान ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी मा तुझाने प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी गिरवी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
यामध्ये दोन नंबरचे मानकरी दोन गाड्यांना या ठिकाणी यांच्या सेमीमध्ये सामना निकाल दिला होता. त्या दोन गाड्या या पद्धतीने आहेत. पाच क्रमांक चार दोन पाली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी लोणंद, विहान शिवाजी पाटील पडलेगाव, शौर्य दैवत गोयकर लोणंदकरांचा फाजीलराव आणि त्याच्याबरोबर पळाला आरोही पंकज घाडगे बारीक ड्रायव्हर शिरसवडी आणि विजय फौजी शिरसवडीकरांची रायफल. ही गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र ठरली आणि त्याच्याबरोबर गाडी पळाली सिद्धिराज जगदीश उर्फ बाळासाहेब कदम गिरवी आणि तेजा फॅन्स क्लब गिरवीकरांचा तेजा. ते आजच्या मैदानातील खासदार केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील पाच लाखाचा मान भटकवला. खासदार केसरी सन दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मानकरी. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण कोडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन आणि त्याच्याबरोबर पळाला साधे मिस्त्री यांचा देवा. लखन आणि देवा आजच्या या खासदार केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख.